नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे.
नमस्कार, मी प्रणाली गुडसे.
पंतप्रधान मोदी यांचे गौरवोद्गार, स्टॅच्यू ऑफ युनिटीचे लोकार्पण.
आरबीआयवर केंद्राचा अंकुश, प्रथमच कलम सातचा अवलंब, गव्हर्नर यांच्या राजीनाम्याची शक्यता.
गोकुळ अमूलच्या दुधात भेसळ करणारी टोळी जेरबंद, तीनशे पन्नास लिटर भेसळयुक्त दूध जप्त, एफ डी एची कारवाई.
स्वयंपाकाचा गॅस महागला.
सव्वीस नोव्हेंबरला विधिमंडळावर मोर्चा, मराठा क्रांती मोर्चा कोर कमिटीत निर्णय.
मार्केट यार्डमधील गुटख्याचे गोदाम सील, सांगली बाजार समितीची कारवाई, प्लॉटधारकाला नोटीस बजावणार.
राफेलची खरेदी किंमत बंद पाकिटात सादर करा, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश.
आरक्षणासाठी इतर समाजाबरोबर ठोक मोर्चा, मराठा आरक्षण समन्वय समितीचे विजयसिंह महाडिक यांचा इशारा.
नोव्हेंबरसाठी साखरेचा बावीस लाख टनांचा कोटा जाहीर.
निम्म्या राज्यावर दुष्काळाचे संकट, तासगाव, खानापूर, आटपाडी, जत, कवठे महांकाळचा समावेश.
उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.
नमस्कार.